नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात ओमसाई न्यूज. देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाचा करिश्मा जगभर पाहावयास मिळत असून हरियाणा येथे झालेल्या सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पक्षाच्या बहुमताने सरकार हरियाणातील नागरिकांनी विकासात्मक दृष्टिकोनात ठेवून निवडून दिले. या महाविजयाचा ग्रामविकास मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तालुकाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर यांच्या उपस्थितीत फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. हरियाणा तो झांकी है, अभी महाराष्ट्र बाकी है घोषणा देऊन जामनेर शहर दणाणून सोडले. यावेळी डॉक्टर प्रशांत बोंडे, नितीन जालटे, रवींद्र जालटे, दत्तू सोनवणे, राजू पाटील, विशाल माळी यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाचा करिश्मा पुन्हा एकदा जनतेला पाहायला मिळालेला आहे. अत्यंत आनंदाचा उत्सव सगळीकडे साजरा होतो आहे, कारण हरियाणात पुन्हा तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीने सत्ता काबीज केलेली आहे. जम्मूमध्ये आधीपेक्षा अजून पाच जागा आपल्या वाढलेल्या आहे आणि म्हणून सगळ्या भारतीय जनता पार्टीचा सगळ्या कार्यकर्त्यांचा आनंद हा गगनात मावणार देखील खूप भरभरून शुभेच्छा देतो, त्यांचे आभार मानतो आणि योग्य निर्णय घेतला आहे. माननीय मोदीजींचं नेतृत्व पुन्हा एकदा जनतेने सिद्ध केलेलं आहे. धन्यवाद. आणि आणि असाच करिश्मा असाच हरियाणा तो अभी झांकी है, महाराष्ट्र अभी हरियाणा तो झांकी है, हरियाणा तो झांकी है.